नमस्कार, मी भाग्यश्री आणि मी सध्या पुण्यामध्ये असते. बरं, मी जे हा शब्द वापरते ना की मी पुण्यामध्ये असते, तर त्यामागची खूप मोठी कहाणी आहे. मी पुण्यामध्ये कशी आली, कुठं राहत होती, कुठं काम केलं मी, काय ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, सांगण्याचा प्रयत्न करते. तर मी सोळा सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये पुण्यामध्ये आली होती. त्या दिवशी वार तर मला माहीत नाही, पण मी आम्ही आलो पुण्यामध्ये. चार फ्रेंड येणार होतो सोबत, पण एकीचं वेळेवर कॅन्सल झालं, ती नंतर येणार होती. तर आम्ही तिघीजणी आलो पुण्यामध्ये. त्यानंतर एक मा म्हणजे ज्या आम्ही तिघीजणी आलो होतो त्यापैकी एक मुलगी होती, तिचे मामा आळंदीला राहत होते. तर मग तिथं आम्ही मठामध्ये गेलतो राहायला. मग तिथं राहिलो आम्ही आठ दिवस. मग तिथून आम्ही जॉब शोधायला पण जात होतो. मग इथं जाऊ दे, तिथं जाऊ दे, जॉब आहे का, फोटो काढून ठेवले ते पासपोर्ट साईजचे, झेरॉक्स काढून ठेवलं त्या किती साऱ्या, कारण की I T I झाल्या झाल्याच आम्ही इकडे आलेलो होतो. रिझल्ट पण नव्हता लागला चौथ्या सेमिस्टरचा. मग म्हटलं काय करायचं कुठं, मग म्हटलं दहावी बारावीच्या बेसवरच जॉब करायचा. मग तरी जॉब शोधणं चालूच होता. जॉब म्हणजे वॅकन्सीच नव्हत्या त्यावेळेस निघालेल्या आणि माहीत पण नव्हतं, गाईड करणारे कोणी नव्हतं. तर मग नंतर आम्ही रांजणगावमध्ये गेलो, तिथं तिथं आम्हाला जॉब लागला होता. पण म्हटलं तो जॉब काही आम्हाला आवडला नाही. मग आम्ही परत आळंदीमध्ये आलो. आळंदीमध्ये आल्यानंतर असाच एक महिना निघून गेला. मग आला सोळा ऑक्टोंबर आणि सोळा ऑक्टोंबर त्याच दिवशी आम्हाला पहिली आम्हाला म्हणजे आमची मैत्रीण पण एक आलेली होती नंतर. आम्हाला चौघी चौघीजणीले सोळा ऑक्टोंबरले जॉब लागला. पेमेंट होतं सात हजार. मग नेमकं त्याच दिवशी माझा वाढदिवस पण होता. आणि पुण्यामध्ये आल्यानंतर अक्षरशः एका महिन्यानंतर आम्हाला जॉब भेटलेला होता. मग आम्ही सहा हजार का असो ना म्हटलं सुरुवात करू. मग सुरुवात केली, सप ऑक्टोंबरमध्ये लागलं. मग नंतर दिवाळी आली, पण मग आम्ही ठरवलं की या दिवाळीला आपण घरी जायचंच नाही. मग आम्ही सर्वजणी पुण्यामध्येच होतो दिवाळीचं, कोणीच घरी गेलेलं नव्हतं. आणि नेमकं त्यावेळेस नोटबंदी पण चालू होती वाटते. हां, शंभरची नोट की चे म्हणजे नोट चेंज झालेल्या होत्या. अकाऊंटमध्ये पैसे पण होते, पेमेंट होत होतं, पण ए टी एममध्ये रा रांगेत लागायचं. जॉबवर पहिले जॉबला जायचं, तिकडून आल्यानंतर ए टी एम घेऊन ए टी एमच्या रांगेत लागायचं. आपला नंबर येईपर्यंत त्या ए टी एममधले पैसे पण संपून जात होते. अशी काही कंडिशन चालू होती.
एक दिवस तर अक्षरशः असं झालं होतं की अकाउंटमध्ये पैसे होते पण कॅश नव्हती जवळ आणि त्यावेळेस सर्वांकडे मोठा मोठे मोबाईल नव्हते. एका मैत्रिणीकडे होता सॅमसंगचा आणि त्याच्या वेळेस तेवढं म्हणजे नवीन पुण्यामध्ये आलेलो होतो आणि ते फोनपे, गुगल पे हे काहीच काहीच म्हणजे माहीतच नव्हतं. माझ्याकडे तर छोटासा मोबाईल होता नोकियाचा आणि त्याचा आवाज पण जात होता. मी तो भीतीला आपटायची, पाच मिनटं त्याला आपटलं की मग त्याचा आवाज यायचा. एक वेळा तर तो पाण्यात पण पडला होता. अशी आमची कंडिशन होती. मोबाईल पण कोणापाशी मोठा नव्हता. तर आम्हाला गावाकडून म्हणजे एका पोत्यामध्ये सर्व सामान पाठवलेलं होतं. भाजीपाला, त्यानंतर दळण, तांदूळ जे लागते समजा ते सर्व पाठवलेलं होतं. असा एक दिवस आलेला होता. मग असंच दोन हजार सोळा हे वर्ष चाललं गेलं. मग त्यानंतर काय झालं, ज्या कंपनीत आम्ही जॉब करत होतो तिथं पण आम्हाला काढून टाकलं, कारण की तिथली व्हॅक म्हणजे मॅनपॉवर कमी करायच्या होत्या. मग तिथून आम्हाला काढून टाकल्यानंतर मग आता विचार पडला अजून कुठं जायचं कुठं जायचं. मग आम्हाला कोणतरी सांगितलं की टाटा मोटर्समध्ये तुम्ही जाऊन बघा. मग आम्ही टाटा मोटर्समध्ये गेलो तर तिथं सांगितलं की तुमची चौथी मार्कशीट पण पाहिजे. निकाल लाग तत्पर्यंत निकाल लागून गेलेला होता. टाटा म्हणजे I T आयचा चौथ्या सेमिस्टरचा पण रिझल्ट लागलेला होता. मग म्हटलं आता काय करायचं, मार्कशीटची म्हणजे चौथी मार्कशीट असल्याशिवाय टाटा मोटर्समध्ये जॉईनिंग करत नव्हते. मग म्हटलं आता काय करायचं, तर बुधवारी तिथं म्हणजे हे होत होतं, जावं लागत होतं गेटवर बुधवारले. तर मग आमच्याकडे दिवस फार कमी होते. मग आम्ही काय केलं, एक दिवस अगोदर म्हणजे ट्रॅव्हल्स बुक केली. ट्रॅव्हल्सनं घरी गेलो. त्या दिवशी सकाळी आम्ही घरी पोचलो. तर गेल्या गेल्याच पहिले मार्कशीट वगैरे घेतली. त्यानंतर घरी गेलो, दिवसभर घरी थांबलो, परत रिटर्न निघालो पुणे पुण्याला येण्यासाठी. मग दुसऱ्या दिवसचा बुधवार होता. बुधवारी तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर इंटरव्ह्यू वगैरे झालं, सर्व डॉक्युमेंट वगैरे दिले, सर्व झालं. त्यानं सांगितलं मेडिकल वगैरे झालेलं होतं. मग नाही, मेडिकल नव्हतं झालं, फक्त डॉक्युमेंट चेकिंग वगैरे झालेली होते. मग त्यानं सांगितलं की आम्ही तुम्हाला कॉल करू, तुम्हाला मेसेज येणार तेव्हा तुम्ही गेटवर या. मग वाटच पाहत होतो गेटवर, म्हणजे मेसेज काय आलेला नव्हता आणि मेसेज आल्याशिवाय गेटवर बोलावलेलं नव्हतं. मग तसंच आठ दहा दिवस घरी राहिलो.
मग आता दुसरीकडे जॉब शोधणं चालूच होता. मैत्रिणीला विचारायचं, कोणाला विचारायचं, को प्रत्येक कंपनी चाकण पूर्ण फिरून आलेलो होतो. म्हाळुंगे वगैरे पायी फिरायचो आम्ही त्यावेळेस. आणि नेमकं पाऊस म्हणजे पावसाळा होता. पहिले आलो तेव्हा तर पावसाळाच होता. मग नंतर कुठं जॉब लागते, कुठं जॉब लागते आणि असंच म्हणजे सर्व इकं सर्वीकडे जॉब शोधता शोधता मग आली दहा जानेवारी. आम्हाला सात जानेवारीला म्हणजे सात जानेवारीला मॅसेज आला की तुम्हाला दहा जानेवारीला कंपनीमध्ये यायचं आहे मेडिकलसाठी. मग आम्ही गेलो दहा जानेवारीला टाटा मोटर्समध्ये. नाही, सात जानेवारीला बोलावलेलं होतं. सात जानेवारीला गेलो, तिथं मेडिकल वगैरे झालं. मग त्यानंतर आम्हाला तिथं जॉईनिंग करून घेतलं. तर म्हणजे दहा जानेवारी दोन हजार सतराला आम्हाला चांगला जॉब भेटला. म्हणजे चांगली सॅलरी होती तिथं पण. त्यावेळेस टाटा मोटर्सला पण पेमेंट कमी होतं, पण अकरापर्यंत येत होतं तेव्हा पेमेंट. असा आमचा जॉबचा प्रवास होता. मग जानेवारीमध्ये तिथं लागल्यानंतर काय झालं होतं, एक प्रसंग सांगते मी माझ्यासोबत झालेला. म्हणजे एवढ्या दिवस दूर राहिलेलं नव्हतं, मग बाबाची आठवण येऊन राहिली ती की घरी जाऊ घरी जाऊ. मग त्याच्यात आली सव्वीस जानेवारी आली होली होती. मग मी म्हणू सुट्टी असते सव्वीस जानेवारीला, मी म्हणू माझ्या मैत्रिणीले की चला घरी जाऊन येऊ एक वेळा. तर त्यापैकी कोणीच यायला तयार नव्हतं. आणि बाबा पण म्हणत होते की सर्वजणी येतील तेव्हा त्याच्यासोबत ये. मी एवढी रडली होती ना की माझ्यासोबत कोणीतरी एकजण घरी चला म्हणून, पण कोणीच यायला तयार नव्हतं. मग काय तिथंच थांबा लागलं होतं. मग माझ्या बाबानं मला फोन केला होता की तू येणार आहेस काय? मी म्हटलं नाही बाबा. पण माझ्या बाबा म्हणत मला स्वप्न पडलं होतं की तू अकोटमध्ये आली, सुट्टी होती म्हणून सव्वीस जानेवारीची, तर मी तुला घ्यायला आलेला अकोटमध्ये. मग मला तो अजूनच रडायला येत होतं. मी रडतही होती. माझ्या मैत्रिणीला म्हणत होती चला ना हो घरी, पण एक जण बिचारी घरी यायला तयार नव्हती. आता तर मग त्याच्यानंतर मी पूर्ण जसं पुण्यात राहायला लागले ना तसं मी पूर्ण शिकली, एकटी जाणं येणं. नंतर ए टी एम यूज करणं शिकलो. त्यानंतर गुगल पे फोनपे आलं. तर म्हणजे मला तरी समजा दोन हजार अठरामध्ये म्हणजे दोन हजार अठरापासून मी गुगल पे आणि फोनपे वापरायला लागली होती. तत्पर्यंत ए टी एम वगैरे म्हणजे आम्ही काय केलं होतं, ए टी एम वगैरे आलेले होते आमचे, तर मग ते ए टी एम यूज करणं शिकलेलो होतो, कारण की ते बी आमच्या मैत्रिणी वगैरे सांगितलं, मग ए टी एम यूज करणं शिकलो. त्यानंतर गुगल पे फोनपे हे दोन हजार अठरामध्ये माहिती झालं होतं. तत्पर्यंत ए टी एम वगैरे वापरत होतो आम्ही. एक दिवस तर असं झालं होतं, मी जनधनचं अकाउंट काढलं होतं एस बी आयचं आणि टाटा मोटर्समध्ये लागली त्यावेळेस मी तेच दिलेलं होतं. म्हटलं एस बी आयचं आहे तिथे एस बी आयचंही होतं. मग म्हटलं कशाला म्हटलं दुसरं खातं काढायचं. त्यानंतर मग काय झालं, ते ते खाते बंद पडले होते वाटते मधात, तर ते त्याच्यात माझे पैसे अटकले होते. पहिलंच पेमेंट टाटा मोटर्सचं. मग नंतर मग मी दुसरं I C I C आयचं बँकेचं अकाउंट काढलं आणि मग कुठं पेमेंट त्याच्यामध्ये यायला लागलं होतं. अशी होती माझी जर्नी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते साईडचं जे बेल आयकॉन आहे ना त्याला पण प्रेस करा, जेणेकरून मी टाकलेला पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल. चला तर याच्यानंतरचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. भेटू मग दुसऱ्या ब्लॉगमध्ये.